करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
घरफोडी करणाऱ्या तिघा अट्टल चोरट्यांना अटक, सदुसष्ट लाख अठ्ठेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. कोल्हापूर शहरात घरफोडी करणारे अट्टल तीन चोरटे जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश मिळाले आहे. सलीम मोहम्मद शेख वय सदतीस, जावेद मोहम्मद शेख वय तीस, दोघेही राहणार गंधारपाले, साहिलनगर, तालुका महाड, जिल्हा रायगड व तौफिक मोहम्मद शेख वय तीस, राहणार रुमालेमळा, आर के नगर, कोल्हापूर अशी या चोरट्यांची नावे असून पोलिसांनी त्यांच्याकडून एकूण एकसष्ट तोळे आठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व चार किलो सातशे अठ्ठ्याहत्तर ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण सदुसष्ट लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. कोल्हापुरात रात्रीच्या वेळी घडत असलेल्या घरफोडींच्या गुन्ह्यांचा तपास सुरू असताना पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाला करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेला सलीम मोहम्मद शेख आणि त्याचा साथीदार बेळगाव येथे असल्याची माहिती मिळाली. तब्बल पाच दिवस वेषांतर करून शोध घेतला असता सलीम शेख मिळाला नाही. त्यानंतर सलीम शेख हा महाड येथून बेळगावकडे दुचाकीवरून येणार असल्याची माहिती मिळाली असता अकरा एप्रिल रोजी सापळा रचून आंबाघाट येथून सलीम शेख आणि त्याचे साथीदार जावेद शेख व तौफिक शेख या तिघांना ताब्यात घेतलं. या कारवाईत पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बी धीरजकुमार, शहरी विभाग अजित टिक्के, करवीर विभाग सुजित कुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार सागर माने, संजय कुंभार, महेश खोत, लखनसिंह पाटील, महेश पाटील, विजय इंगळे आदींनी सहभाग घेतला. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.